नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
आज एक मुहूर्त म्हणून आम्ही सगळ्या पक्षाचे, आमच्या महायुतीचे नेते यांना सोबत घेऊन आम्ही हा अर्ज भरलेला आहे आणि पंचवीस तारखेला आम्ही मुख्यमंत्री असतील, महायुतीचे नेते असतील यांच्या उपस्थितीत आम्ही पंचवीस तारखेला आणखीन एक उमेदवारी अर्ज भरणार आहे.
सर, खैरेंनी भरलाय म्हणून तुम्ही भरलाय अशी एक चर्चा आहे.
खैरेचा आणि आमचा संबंध येत नाही. आम्ही आम्हाला तुम्हाला सांगतो, आम्हाला खैरेशी स्पर्धा करायची नाही. मी सांगतो, आम्ही आमचा मुहूर्त म्हणून अर्ज भरलेला आहे, आमचा आणि खैरेचा काय संबंध होतो?
तुमची आणि कोणाची स्पर्धा राहणार?
मी काय सांगतो, आमच्यासमोर स्पर्धाच नाही. तुम्हाला चार तारखे चार जूनला दिसन की ह्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा जो खासदार आता जी काही उमेदवारी मला दिली ही किती मताधिक्याने निवडून येतं हे चार तारखेला दिसेना.
सर, उमेदवारी घोषित करायला इतका वेळ का घेत?
मला काय म्हणायचं, अजूनसुद्धा महाविकास आघाडीचे काही उमेदवार घोषित व्हायचे राहिले. थोडं युतीचे थोडं जसं जसं टप्पा पाच टप्प्यात निवडणूक होत्या महाराष्ट्रात, तर आता चार टप्प्याच्या न- उमेदवार घोषित झाले, पाचवीचा आज उद्या होईल.
सर, विरोधक तुमचे फक्त दारूच्या दुकानाचा हे उल्लेख करताय.
दारू सगळ्या दुनियाच्या दार व्यवसाय आहे. काय कोणी व्यवसाय काय करावा, आम्ही काय चोरून धंदे थोडंच केले. आणि जे आमच्यावर आरोप करतात त्यांचे बी आहे. काय शासनाला आम्ही महसूल भरतोय, सरकार मान्य आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.